नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांचे हात बळकट करण्यासाठी जोमाने कामाला लागा, असे आवाहन युवा नेते अब्दुल समीर यांनी केले. शिवसेनेच्या गाव संवाद दौरा अभियान अंतर्गत अब्दुल समीर यांनी तालुक्यातील विविध गावात भेटी देऊन येथील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रभाकरराव काळे, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती दारासिंग चव्हाण, नॅशनल सूतगिरणीचे संचालक मारुती पाटील वराडे, विठ्ठलदादा सपकाळ, शहर प्रमुख संतोष बोडके, राजू गौर व अखिल देशमुख, सावळदबारा सरपंच शिवाप्पा चोपडे, नगरसेवक अक्षय काळे, राजू तोंडे, सांडू तडवी, मोहम्मद आरिफ, रुपेश जयस्वाल, राहुल महाजन, सुनील दुधे, हर्षल देशमुख, सरपंच सुरेश चव्हाण, वंदना सावंत, कैलास मुळे, गंगाधर सदाशिवे, संतोष आळेकर, भास्कर सोनोने, नितीन शेळके, पंडित राठोड, मेघराज चव्हाण, गुलाब राठोड, करतार चव्हाण, किसन सूर्यवंशी, मोहन सुरडकर, गणेश खैरे, भागवत जाधव, दिलीप जाधव, सीताराम चंडोल, हिरा जाधव, ताराचंद पवार, इम्तियाज बी तडवी, राहुल हिल्लोडे, ईश्वर शेळके, विठ्ठल दांडगे, सुपडा रगड, ज्ञानेश्वर वारंगणे, इरफान पठाण, स्वानंद पाटील, गुलाब राणा, अमोल शेळके आदी उपस्थित होते. या संवाद दौऱ्यात अब्दुल समीर यांनी राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामाची माहिती दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री वयोश्री तीर्थदर्शन योजना, 1 रुपयात पीक विमा, शेतकऱ्यांना वीज बिल माफीसह मोफत वीज यासारख्या अनेक क्रांतिकारी निर्णय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने घेतलेली ही माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे, असे अब्दुल समीर म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या पुढाकाराने सिल्लोड सोयगाव मतदारसंघात विकासाचे अनेक प्रकल्प उभे राहत आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी घेतलेले जनहितार्थ निर्णय, पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी मतदारसंघात केलेले विविध विकास कामाची माहिती घरोघरी देऊन आगामी निवडणुकीत शिवसेनाचा भगवा फडकवण्यासाठी शिवसैनिकांनी सज्ज व्हा, असे आवाहन अब्दुल समीर यांनी केले. दरम्यान अब्दुल समीर यांनी तालुक्यातील पिंपळवाडी, महालब्दा, देवारी, टिवटी, पळासखेडा, सावळदबारा, डाबा, नांदा, तांडा, घाणेगाव, मालखेडा, हिवरी या गावांना भेटी दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.